Hello student, तुम्हा सगळ्यांचं PK Agri अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. आगामी काळामध्ये होणाऱ्या विद्यापीठ भरतीची अपडेट देण्यासाठी या ठिकाणी तुमच्या समोर मी उपस्थित आहे. कुठल्याही गोष्टीची चर्चा ठराविक पार्श्वभूमी असल्याशिवाय होत नाही आणि सध्या महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली आपल्या कृषी डिपार्टमेंटमध्ये कृषी विद्यापीठ भरतीची चर्चा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून रोज आपल्या समोर आपल्याला पाहायला भेटते. माध्यम वेगळे आहेत पण बातम्या त्या रिलेटेड तुम्हाला पाहायला भेटतायत. तशीच एक बातमी आजच्या ॲग्रोवन पेपरमध्ये आलेली आहे, त्याच्यावरती आपण डिस्कस करणार आहोत. बातमी काय होती बघा, याच्यामध्ये परभणी कृषी विद्यापीठामध्ये जवळपास 1862 एवढी पदं रिक्त आहेत आणि यालाच लागून काही दिवसापूर्वी एक बातमी प्रसारित झालेली होती ज्याच्यामध्ये आपल्या कृषी विद्यापीठांचं जे मानांकन दर्जा आहे थोडासा खालावलेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतोय. अशी एक आशयाचं एक न्यूज होती. ती न्यूज काय सुरुवातीला आपण ते बघूयात आणि नंतर ह्या जागेच्या बाबतीत बघू. मानांकनात राज्यातील कृषी विद्यापीठ नापास अशा पद्धतीची एक न्यूज होती. ही जी बातमी आहे ही प्रसारित कुणी केलेली होती, तर ही बातमी प्रसारित केलेली होती NIRF, okay, National Institutional Ranking Framework. He government of इंडियाची एक ऑर्गनायझेशन आहे जी 2016 पासून राज्यातील किंवा देशातील विविध क्षेत्रातल्या, मग त्याच्यामध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर, फार्मसी सगळ्या क्षेत्रातल्या विद्यापीठ असतील किंवा इन्स्टिट्यूशन असतील यांच्या रँकिंग ठरवण्यासाठी मदत करत असते. तशी नुकतीच यांची रँकिंग झालेली आहे. याच्यामध्ये यांनी देशातील आपल्या 40 विद्यापीठ यांची रँकिंग प्रसारित केलेली होती. या 40 मध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकही विद्यापीठाला स्थान मिळवता आलं नाही. ही आपल्यासाठी किंबहुना आपल्या कृषी क्षेत्रासाठी ही एक बॅड न्यूज ज्याला आपण म्हणू शकतो, अशा आशयाची ही बातमी आहे. याच्यावरती टीका टिप्पणी करताना किंवा याच्यावरती आपलं मत व्यक्त करताना आपले चारही कृषी विद्यापीठाचे ऑनरेबल व्हाईस चान्सलर्स असतील त्यांनी आपलं मत व्यक्त केलं की कुठंतरी आमच्याकडे प्रत्येक विद्यापीठाचं जर आपण पाहिलं तर जवळपास आपल्याला 50, 60, 65% पर्यंत मनुष्यबळ रिक्त आहे आणि या मनुष्यबळाच्या अभावी आपल्याला जे क्वालिटेटिव्ह वर्क्स करायचे असतात, जे आपल्याला काम करायचे असतात, जे आपल्याला शिक्षणाचा दर्जा सांभाळायचा असतो, कुठंतरी आपल्याला या कारणामुळे फ्लक्च्युएशन झालेलं पाहायला भेटतंय. म्हणून कंटिन्युअसली तुम्हाला सांगितलं, माध्यम वेगळे आहेत पण सगळ्यांचं सेंटर एक आहे. सेंटर हेच आहे की आम्हाला येत्या काळामध्ये पद भरती करायची आहे. जर 60-60% जागा, 50-65% जागा जर रिक्त असतील तर याच्यावरती कृषी विद्यापीठात चालवणं हे कुठल्याही इन्स्टिट्यूशन्सला अवघड जाणार आहे. म्हणून प्रत्येक जण आपला भर जो आहे हा आपल्या विद्यापीठामध्ये मनुष्यबळ कसं रिक्रूट करता येईल याच्याकडे देत आहे आणि प्रशासनाकडे पाठपुरावा चालू आहे. लवकरच तुम्हाला त्याच्या जाहिराती सुद्धा दिसतील. म्हणून मी तुम्हाला सांगितलं माध्यम वेगळे आहेत, फक्त आपला अभ्यास तुम्ही त्या ठिकाणी कंटिन्यू ठेवायचा आहे. त्या काळामध्ये तुम्हाला कृषी विद्यापीठ भरतीची जागा पाहायला भेटणार आहे. याच्यामध्ये 40 विद्यापीठाची निवडले. एकूणच भारताचा जर विचार करायचा झालं तर आपल्या भारतामध्ये बघा, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठ आहेत तसे एकूण ऑल ओव्हर इंडियामध्ये आपल्याकडे आहेत जवळपास 66 स्टेट ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज. बघा, ज्याला आपण SAUs म्हणतो. स्टेट ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज किती आहेत? 66. याच्यामध्ये आहेत आणखी सेंट्रल ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज येतात, या आहेत 3 आणि दुसऱ्या येतात डीम ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज, ओके, या आहेत 4. अशा एकूण भारतामध्ये 77 ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज आहेत. जस्ट ही पार्श्वभूमी आपल्याला डिस्कस करायची, त्याच्या अवांतर मी गोष्टी तुम्हाला एक जनरल नॉलेजमध्ये भर पडाव या आशयाने ह्या गोष्टी मी तुम्हाला कम्युनिकेट केलेल्या आहेत. ओके, हे झालं याचा एक बेस. आता आजच्या ॲग्रोवन मधली जर बातमी तुम्हाला पाहायची झाली, आजची बातमी बघा काय याच्यामध्ये, आजची तारीख ओके 23 जानेवारीलाच तुम्हाला ही बातमी पाहायला भेटते. याच्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये एकूण 1862 पदं रिक्त आहेत. बघा थोडक्यात बातमी तुम्हाला वाचून दाखवतो काय होती. मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये एकूण संवर्गातील 2800 980 पदं आहेत. याच्यापैकी डिसेंबर 2024 अखेरपर्यंत रिटायरमेंट जे आहेत त्या रिटायरमेंट होऊन 2000 म्हणजे 24चा मागच्याच महिन्यापर्यंत वॅकन्सीज बघा किती आहेत, जवळपास 62% म्हणजे 100 पैकी 62 लोक विद्यापीठाकडे नाहीयेत.
फक्त 40 जणांवरती कार्यक्रम चालू आहे, कारभार चालू आहे, असा याचा अर्थ होतो. आता एवढ्या पदांपैकी 1862 पद या ठिकाणी रिक्त आहेत. पुढे आणखी त्यांनी याच्यामध्ये डिटेल दिलेले बघा. सरळ सेवा भरतीची 2314 आणि इतर पदोन्नतीचे 666 असे मिळून 2980 पद मंजूर आहेत. याच्यापैकी 710 सरळ सेवेने भरलेली आहेत आणि 408 पदोन्नतीने भरलेले आहेत. म्हणून भरलेले एकूण पद आहेत 1118. कितीपैकी 2314, याच्यापैकी भरले 1118. ओके, रिक्त पद मग किती आहेत तर सरळ सेवा अंतर्गत 1604 आणि पदोन्नतीचे 258 असे मिळून 1862 एवढे पद रिक्त या ठिकाणी आहेत. आणि मला सांगा, एवढे पद जर रिक्त असतील आणि आपल्याकडे कंटिन्यू आपल्याकडून जर पाठपुरावा होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये 100% आपल्याला विविध विद्यापीठाच्या जाहिराती पाहायला भेटतील. राहुरी कृषी विद्यापीठाची प्रकल्पग्रस्तांची जाहिरात आलेली आहे. ओके, बाकीच्या विद्यापीठाच्या सुद्धा येणार आहेत, परंतु मी तुम्हाला सांगितलेलं आहे ज्या चर्चा होतात त्या चर्चावरून आपल्याला निष्कर्ष काढायचा असतो, आपल्याला अनुमान काढायचा असतो. आपला अनुमान, आपला निष्कर्ष हा सांगतो येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही संधी येणार आहे, परंतु संधी आल्याच्या नंतर आपला अभ्यास आहे का हेही आपल्याला तेवढंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्या अकॉर्डिंगली मागच्या 2 दिवसापासून, ओके, मागचे 2 सेशन आपण परभणी कृषी विद्यापीठाचा पेपर डिस्कस केलेला आहे. जे विद्यार्थी चॅनलला नवीन असतील त्या विद्यार्थ्यांनी डेफिनेटली चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळेल. आणि आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे PK AGRI ACADEMY, हे टेलिग्राम चॅनल आहे, तिथं तुम्ही जॉईन व्हा, तुम्हाला रेग्युलर अपडेट त्या ठिकाणी मिळतील. ओके, या टेलिग्राम चॅनल आहे, अपडेटही मिळतील. आपण परभणी कृषी विद्यापीठाचा नुकताच झालेला कृषी सहाय्यकचा पेपर जो आहे हा कृषी सहाय्यकचा पेपर आपण डिस्कस केलेला आहे. ओके, उद्या आपलं सेशन आहे रोज लाईव्ह 9 वाजता, त्याच्यामध्ये आपण ऍग्रिकल्चरचे पोर्शन डिस्कस करतो. ओके, पार्श्वभूमी सांगायची होती, त्याला कंटिन्युअसली मी तुम्हाला सांगतोय जाहिराती येत आहेत असं तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. ओके, चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय, टेक केअर.